नमस्कार, संघमित्रा स्वादिष्ट रेसिपीजमध्ये स्वागत आहे तुमचं. तुम्ही बाजारातून पपई आणली आणि ती कच्ची निघाली तर तुम्ही काय करता? काही लोक तर फेकून देतात, पण आता ती फेकण्याची गरज नाही. तर आज आपण कच्च्या पपईपासून हलवा बनवणार आहोत. चॅनलवर नवीनच आलेला असाल, चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, लाईक, कमेंट व शेअरही नक्की करा. चला मग आता किचनमध्ये जाऊया. कच्च्या पपईची आपण साल काढून घेऊ. साल नाही काढली तर हलवा हा कडू लागू शकतो. कच्च्या पपईची साल काढून तिला किसून घेतलेली आहे व किस केलेला आहे. हलवा करण्यासाठी हे काजू, बदाम व चारोळीचे काप घेतलेले आहेत. वेलायची किंवा वेलदोड्याची पावडर घ्या. गावरानी तूप म्हणजे साजूक तूप घेतलेलं आहे. तुम्हाला जर वनस्पती तूप वगैरे वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता हलव्यामध्ये. चवीनुसार साखर घ्या, चवीनुसारच मीठ घ्या. हा खवा घेतलेला आहे. जर तुम्हाला हलव्यामध्ये दूध आटवून वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. चला मग आता हलवा करून घेऊया. सर्वात अगोदर आपण आता हा पपईचा किस तुपावर भाजून घेणार आहोत. मंद गॅस करून पपईचा किसचा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला मंद गॅसवर परतून घ्यायचा आहे. पपईचा किस छानपैकी भाजला गेलेला आहे. हा किस शिजण्यासाठी आपण आता साखर घालणार आहोत व मीठ घालणार आहोत. त्यामुळे पाणी सुटेल व पपईचा किस छानपैकी शिजून येईल. पपईचा किस शिजण्यासाठी तुम्ही झाकणही ठेवू शकता. हे बघा, आपण कोणतंही वरून पाणी न घालता साखर व मिठामुळे छान पाणी सुटलेलं आहे. ह्या पाण्यामध्ये पपईचा किस छान शिजेल. आपलं पाणीही आटलेलं आहे व पपईचा किस छानपैकी शिजलेला आहे. आता आपण खवा घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊ. आता ड्रायफ्रूटचे काप घालून घेऊ. वेलदोडा किंवा वेलायचीची पावडरही घालून घ्या. आता हलव्यामध्ये सर्व साहित्य मिक्स करून घेऊ. कच्च्या पपईपासून छानपैकी हलवा तयार झालेला आहे. हा हलवा तुम्ही उपासालाही खाऊ शकता. कच्च्या पपईपासून चविष्ट व पौष्टिक हलवा नक्की करून खा व कमेंट बॉक्समध्येही नक्की सांगा कसा झाला तो. नवीनच आलेला असाल चॅनलवर तर असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. हा व्हिडिओ जर फेसबुकवर बघत असाल तर फॉलो नक्की करा, व्हिडिओ लाईक करून द्या, छानशी कमेंट करायलाही विसरू नका आणि हा व्हिडिओ इतरांना शेअर करावा असा वाटला तर शेअरही नक्की करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःचीही काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांचीही काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.